मित्रांनो, काय सांगू कलियुगाची दैना, काय सांगू कलियुगाची दैना, बायको नवऱ्याकडे राहीना. काय सांगू कलियुगाची दैना, बायको नवऱ्याकडे राहीना, बहीण भावाकडे जाईना. तरी भाऊ म्हणतो स्टेटसला, लाखात एक माझी बहिणा. ही तर आहे खरी कलियुगाची दैना. मित्रांनो, याचा बँक बॅलन्स कमी होईना, याचा बँक बॅलन्स कमी होईना, तरी ह्या मायबापाची जबाबदारी घेईना, तरी ह्या मायबापाची जबाबदारी घेईना. माझं माझं म्हणून माझं कुणी होईना, माझं माझं म्हणून माझं कुणी होईना. या जगात इमानदार राहिलाय, इमानदार राहिलाय फक्त आईना. या जगात इमानदार राहिलाय फक्त आईना. ही तर आहे खरी कलियुगाची दैना. मित्रांनो, ही तर आहे खरी कलियुगाची दैना. याची देखाव्याची जिंदगी कमी होईना, याची देखाव्याची जिंदगी कमी होईना, खऱ्याचं मरण कमी होईना, खऱ्याचं मरण कमी होईना. माई बापाची जबाबदारी कोणी घेईना, माई बापाची जबाबदारी कोणी घेईना. बायकोला म्हणतो फक्त तूच माझी मैना, बायकोला म्हणतो फक्त तूच माझी मैना. ही तर आहे खरी कलियुगाची दैना, ही तर आहे खरी कलियुगाची दैना. बायको नवऱ्याकडे राहीना, बायको नवऱ्याकडे राहीना, मुलं आईबापाला ओळख देईना, मुलं आई बापाला ओळख देईना, बहीण भावाकडे जाईना, बहीण भावाकडे जाईना. आणि भाऊ स्टेटसला म्हणतो लाखात एक माझी बहिणा, भाऊ स्टेटसला म्हणतो लाखात एक माझी बहिणा बहिणा. पैशामुळे याचा माज कमी होईना, पैशामुळं याचा माज कमी होईना. हा गरिबाला कधीच मदत देईना, हा गरिबाला कधीच मदत देईना. म्हातारपणी याच्याजवळ कोणी जाईना, म्हातारपणी याच्याजवळ कोणी जाईना. ही तर आहे खरी कलियुगाची दैना, ही तर आहे खरी कलियुगाची दैना. बायको नवऱ्याकडे राहीना, बायको नवऱ्याकडे राहीना, मुलं आई बापाला ओळख द्यायना, मुलं आई बापाला ओळख द्यायना, भाऊ बहिणीकडे जाईना, भाऊ बहिणीकडे जाईना. आणि तरी भाऊ स्टेटसला म्हणतो लाखात एक माझी बहिणा, तरी भाऊ स्टेटसला म्हणतो लाखात एक माझी बहिणा. मी जे बोललो आहे आतापर्यंत ते खरं आहे ना? मी जे बोललो आहे आतापर्यंत ते खरं आहे ना? अरे ही तर आहे खरी कलियुगाची दैना, अरे ही तर आहे खरी कलियुगाची दैना. बायको नवऱ्याकडे राहीना, बायको नवऱ्याकडे राहीना, आणि भाऊ बहिणीकडे जाईना, आणि भाऊ बहिणीकडे जाईना, मुलं आई बापाला ओळख द्यायना.
मुलं आई बापाला ओळख द्यायना. अरे ही तर आहे खरी कलियुगाची दैना. अरे ही तर आहे खरी कलियुगाची दैना.